yawal येथील तहसील कार्यालयामध्ये आगामी खरीप हंगामासंदर्भात तहसीलदारांनी आढावा बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये तहसीलदार यांनी yawal तालुक्यातील खरीप हंगामातील पीक निहाय आढावा घेतला. तसेच शेतकऱ्यांनी कापूस पेरा कधी केला पाहिजे या संदर्भात देखील तारीख निश्चित करून जून महिन्यानंतरच शेतकऱ्यांनी कापूस लागवड करावे असे आवाहन तहसीलदार तसेच तालुका कृषी अधिकारी यांनी केले आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या अध्यक्षतेखाली खरीप हंगाम आढावा बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये तालुका कृषी अधिकारी भरत वारे यांनी खरीप हंगामात कशा पद्धतीने पेरणी होणार आहे याची माहिती तहसीलदारांना दिली. या बैठकीमध्ये कृषी विज्ञान केंद्र पाल येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर महेश महाजन, मंडळ कृषी अधिकारी faijpur सागर शिनारे, मंडळ कृषी अधिकारी kingaon अजय खैरनार, मंडळ कृषी अधिकारी yawal प्रकाश कोडी, पंचायत समितीचे कृषी अधिकारी धीरज बडे, कृषी विस्तार अधिकारी GT Sonawane, कृषी निविष्ठा केंद्र अध्यक्ष मनोज वायकोडेसह आदींची उपस्थिती होती. या सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीने तहसीलदार यांच्याकडे संपूर्ण खरीप हंगामाचा आढावा सादर करण्यात आला. तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी कोणत्या क्षेत्रावर किती पीक पेरा होईल याची माहिती जाणून घेतली आणि शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या सूचनेनुसारच जून महिन्यामध्येच कापसाचा पेरा करावा अशा सूचना तसेच आवाहन तहसीलदार मोहनमाला नाझीरकर आणि तालुका कृषी अधिकारी भरत वारे यांनी केले आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
हां, ते सांगतो. त्यासाठी आपल्याला सातबाऱ्याला आता बरेचसे येणे झालेले आहेत. येणे झालेले त्या गावाचं क्षेत्र सुद्धा.
तुम्हाला मी टेंटेटिव्ह देते आता. गाववाईज आपल्याला डीपीएल वगैरे खरीप प्लस संपूर्ण वर्षाचं सांगते मी तुम्हाला आता किती आहे. एकूण शेती पूर्ण.
मॅडम, कसं आपल्याला जर ते तलाठ्याकडे बघा, गाव वाईज होतं. गाव वाईज म्हणजे बघितलं कोणते कोण खराबा कसं आहे, तसं आपल्याला तालुक्यात भेटेल का एक गाव वाईज?
प्रत्येक गावात.
नमुना नंबर 20 वरून आपण पुढे करा बघा.
मग त्यांच्या DSC वरून मग ते जर असतं ते एकदम ॲक्युरेट राहील मॅडम.
त्यांना भेटल्या प्रत्येक गावात.
तो वाटत आपण एक सही करून वरती.
नमस्ते दोस्तों, welcome to 96. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है. आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर. ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स. पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट. पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है. ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है. प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़. नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं. 850 में सिंगल पीस.